खाण्यासाठी पण अन्न नाही, औषधासाठी, गॅससाठी सर्व अपुरे पडायला लागले. लाईट बिल भरण्यासाठी पण माणसाकडे पैसे नाहीत.
मुलांच्या शिक्षणाच्या फी थांबलेल्या आहेत आणि हे सगळं पर्यटनाचा व्यवसाय बंद केल्यामुळे शासनात कुणालाही वरती सोडत नसल्यामुळे त्याचा सगळा हा परिणाम झालेला आहे.
वयोवृद्ध आहेत ज्यांचे औषधोपचारांचे हाल होतात. 2-3 ऑपरेशन तिथं गावात आमचे झाले, अक्षरशः म्हणजे एक्सपायर झाले.
कोल्हापुरातील vishalgad येथील अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेला 14 जुलै 2024ला हिंसक वळण लागलं. त्यानंतर गडावर आणि गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गावांना याची झळ पोहोचली आणि त्यानंतर संचारबंदी आदेश लागू करण्यात आला. तो 6 महिन्यानंतरही जारीच आहे. या संचारबंदीमुळे येथील स्थानिक नागरिक आता जनजीवन पूर्ववत कधी होणार याची वाट पाहत आहेत. जनजीवन सुरळीत होण्यासाठी तेथील नागरिकांनी आता थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिलंय. नेमकं 14 जुलै रोजी काय घडलं होतं ते आधी आपण थोडक्यात पाहूयात. विशाळगडवरील अतिक्रमण हटवण्याची मागणी शिवप्रेमींनी केली होती. यानंतर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनीही शिवप्रेमींना vishalgad येथे 14 जुलैला येण्याचं आवाहन केलं होतं. त्याच दिवशी मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी विशाळगडावर दाखल झाले. त्यानंतर जोरदार घोषणाबाजी इथं सुरू झाली होती आणि काही वेळातच हिंसक जमावानं येथील घरं पेटवून देत वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. जमावानं केलेल्या दगडफेक, जाळपोळ यात अनेक घरं, वाहनांचं नुकसान झालं. या घटनेनंतर गडावर संचारबंदी लागू करण्यात आली. या घटनेचे पडसाद महाराष्ट्रातही उमटले होते. 14 जुलै या दिवशी ही घटना घडली आणि येथील स्थानिक नागरिकांचं जनजीवन ठप्प झालंय. गडावर येणारे पर्यटक, गिर्यारोहक आणि भाविक यांच्यावर तेथील नागरिकांची गुजराण होती. परंतु येथे स्थानिक नागरिक यांच्या व्यतिरिक्त कोणालाही प्रवेश दिला जात नसल्यानं येथील नागरिकांनी आता थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून लवकरात लवकर गडावरील जनजीवन पूर्ववत करण्याची कळकळीची विनंती केली.
विशाळगडचा संपूर्ण पर्यटन व्यवसाय बंद आहे. गडावर कोणालाही सोडत नाही. त्यामुळे पर्यटनावर अवलंबून असलेले सर्व विशाळगडचे ग्रामस्थ, गजापूरचे ग्रामस्थ, आंब्याचे ग्रामस्थ असा जवळपास जवळपास 7-8 गावांचा जो काही उद्योगधंदा आहे तो सगळा बंद आहे. त्यामुळे आत्ता सध्या गडावरच्या तरी स्थानिक लोकांची अशी परिस्थिती आहे की लोकांना खायला अन्न नाही आहे, लाईट बिल भरायला पैसे नाहीत, स्वयंपाकाचा गॅस घ्यायला पैसे नाहीत, इव्हन अगदी औषधोपचारासाठी डॉक्टरांकडे जायलासुद्धा पैसे नाहीत. अनेक मुलांच्या शिक्षणाच्या फी थांबलेल्या आहेत आणि हे सगळं पर्यटनाचा व्यवसाय बंद केल्यामुळे शासनात कुणालाही वरती सोडत नसल्यामुळे त्याचा सगळा हा परिणाम झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर अशी आमची विनंती आहे शासनाला की नियम अटी घाला आणि पर्यटन व्यवसाय चालू करा. जे काही बेकायदेशीर त्या ठिकाणी गडावर जे काही सुरुवातीला जे काही होतं ज्याच्यासाठी vishalgad खूप प्रसिद्ध झाला होता, म्हणजे दारू किंवा अस्वच्छता, आता संपूर्ण vishalgad स्वच्छ आहे. दारू तर मला वाटतं 3 वर्ष बंद आहे.
त्याशिवाय पशुहत्यासुद्धा गेले 2-3 वर्ष बंद आहे. आता कोणत्याही प्रकारे अवैध धंदा कोणताही विशाळगडला चालू नाही आहे. गेले 6 महिने पर्यटन व्यवसाय जो काय बंद आहे तो लवकरात लवकर शासनाने चालू करावा अशी मी त्यांना विनम्र विनंती.
खरं तर अतिक्रमण हटवण्याच्या मुद्द्याला येथील स्थानिक आजही प्रशासनाला सहकार्य करण्यास तयार आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून लागू करण्यात आलेल्या संचारबंदीमुळे येथील आबालवृद्धांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं स्थानिक महिला शाहीन मुजावर यांनी सांगितलं.
आजूबाजूला जे 12 वाड्या आहेत ते विशाळगडावर उदरनिर्वाह होतो त्यांचा, गोरगरीब. आज त्यांच्या पोटाचं पूर्ण म्हणजे उपासमारी व्हायला लागलेली आहे. 12 वाड्यांची गोरगरीब जनता पूर्णपणे विशाळगडावर जे अवलंबून होती त्यांचं पण शासनानं लक्ष घालावं. ते ह्याच्यामुळं vishalgad बंदमुळे यांचं सगळ्यांचं हे हाल व्हायला लागलेले आहेत. वयोवृद्ध आहेत ज्यांचे औषधोपचारांचे हाल होतात. 2-3 ऑपरेशन तिथं गावात आमचे झालेत अक्षरशः, म्हणजे त्याच्यामुळे त्यांचं हे सुद्धा झालंय, एक्सपायर झालेत ते. इतके हाल व्हायला लागलेत गावात आणि इतकी बिकट परिस्थिती आलेली आहे. आणि जे अतिक्रमणाच्या प्रश्नामुळे काय होत असेल शासनाने ते व्यवस्थित लक्ष घालून ते आपलं हे करून व्यवस्थित vishalgad सुरळीत करावं.
vishalgad येथे होणाऱ्या अनेक गैरकृत्यांना आळा घालावा अशी शिवप्रेमींनी मागणी केली होती, परंतु येथील स्थानिकांनी त्याआधीच त्यावर उपाययोजनाही केलेल्या होत्या.
पांढरपाटवरून इथं फाटा, त्या फाट्यावर इथं पोलीस प्रोटेक्शन लावलेलं आहे. एकही बाहेरचा माणूस वरती सोडत नाही. तिथल्या 8 वाड्यांची पण कंडिशन तशी आहे. येणारे भाविक पर्यटकावर सर्वांचं अवलंबून असते. तिथं आता सध्या स्थितीमध्ये असं आहे काय लोकांना खाण्यासाठी पण अन्न नाही, औषधासाठी, गॅससाठी सर्व अपुरं पडायला लागले. लाईट बिल भरण्यासाठी पण माणसाकडे पैसे राहिले नाही आणि अस्वच्छता स्वच्छता आता बऱ्यापैकी आहे. आणि आम्ही सर्व ग्रामस्थांना मिळून 1 सप्टेंबर 2015 रोजी आम्ही एक गाव सभेला असं की हे ठराव केलेला आहे का विशाळगडावर दारूबंदी. आणि त्यावेळेला आम्ही संपूर्ण दारूबंदी ग्रामस्थ म्हणून करत होतो. प्रशासनाने त्यावेळेला आम्हाला कुठलाही सपोर्ट केला नाही किंवा पोलीस स्टेशन कुठेही आम्हाला कुठं सहकार्य त्यावेळेला केलं नव्हतं. असताना आम्ही 1-2 वर्ष चांगल्या पद्धतीनं दारूबंदी तिथं केलेली होती. थोडं इकडे तिकडं भांडण वगैरे झाल्यामुळं ते संपूर्ण ग्रामस्थांनी तिथनं हे केल्यानंतर प्रशासनाच्या नेमणूक व्यवस्थित केली नाही त्या दारूबंदीमुळं, म्हणून दारू चालत होती विशाळगडावर. पण तिथले ग्रामस्थ दारूच्या विरोधात आहे आणि आज पण ते विरोधात आहे. आणि जे पर्यटन थांबलेलं आहे हे पर्यटन तातडीनं शासनानं चालू करावं हीच आमची नम्र विनंती आहे.
एकीकडे अतिक्रमण काढण्यासाठी झालेल्या मोहिमेला लागलेले हिंसक वळण, त्यात झालेले स्थानिकांचं नुकसान ही एक बाब, तर दुसरीकडं जनजीवन ठप्प झाल्यानं येथील स्थानिक आता मेटाकुटीला आले. त्यामुळे स्थानिकांनी थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहून आपली व्यथा मांडली आहे. मुख्यमंत्री आता vishalgad वासियांना न्याय देणार का हे पाहणं महत्त्वाचं तर आहेच, पण त्याचबरोबर या हिंसाचारातील संशयित आरोपींच्या मुसक्या कधी आवळणार याकडेही आता जिल्ह्याचं लक्ष आहे. कारण पुरोगामी कोल्हापुरात या घटनेमुळे एक डाग लागला आणि त्यामुळेच तणावाचं वातावरणही निर्माण झालं होतं. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.